नमस्कार, मी गौतम कांबळे, GK news मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. तुम्ही पाहत आहात मराठवाड्याच्या कुशीतलं GK news Marathi. आता घेऊ विविध क्षेत्रातील राजकीय, सामाजिक, आर्थिक, कृषी आणि क्रीडा व तसेच शैक्षणिक विषयी घडामोडींचा आढावा. चला तर वळूया पुढील बातमीकडे. राज्याचे अन्न व औषध प्रशासन मंत्री नरहरी झिरवाळ हे आज नांदेडच्या किनवट दौऱ्यावर आले असता त्यांच्या साधेपणाने इस्लापूर येथील नागरिकांची त्यांनी मने जिंकली. किनवट तालुक्यातील शेतकऱ्याशी संवाद साधण्यासाठी ते आज किनवट दौऱ्यावर आले असता मंत्री नरहरी झिरवाळ यांनी प्रवासादरम्यान अचानक आपल्या गाड्यांचा ताफा थांबवून इस्लापूर येथील साध्या सलून दुकानात जाऊन त्यांनी दाढी केली आहे. याप्रसंगी सलून दुकानाचे मालक बालाजी काळे मंत्री महोदयाशी बोलताना म्हणाले की, साहेब, आपला चष्मा व टोपी काढा. त्याप्रसंगी विनोदाचा भाग म्हणून मंत्री नरहरी झिरवाळ हे बोलताना म्हणाले की, माझा चष्मा गेला तरी चालेल, पण माझी टोपी जाता कामा नये, असे ते बोलताच उपस्थित जनामध्ये चांगलाच हास्य पिकला. मंत्री नरहरी झिरवाळ यांच्या साधेपणामुळे सलून दुकानासमोर नागरिकांनी मोठी गर्दी केली होती. Bureau report, GK news, Kinwat, Nanded.
काळे, लवकर लाव.
थोडं थोडं मागे येऊन केलं तर बरं होतं.
चला सर, मागे येऊ. थोडं मागे या. सगळ्यालाच हे. नाही नाही, तेच म्हटलं. शेळके, मागे या थोडं.
हां, शेळके साहेब, मागे या तुम्ही.
ओके ओके, ठीक.
बाबा, काय त्याचा विशेष नाही का?
हो.
तुम्ही पाहत आहात महाराष्ट्राच्या कुशीतलं GK news Marathi, साथ जनतेची, भूमी महाराष्ट्राची.